कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आता हा रस्ता तातडीने दुरुस्त होणार का की प्रशासनाचे दुर्लक्ष असंच सुरू राहणार हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. आता पाहूया पुढील बातमी. पालकमंत्री nitesh rane यांच्या संकल्पनेतून kokan सन्मान कार्यक्रमाचे आयोजन देवगड येथे करण्यात आले होते. यावेळी कोकणातील निसर्ग सौंदर्य, विविधता आणि खाद्य संस्कृती यांचे व्हिडिओ, फोटोग्राफी हे रील्स बनवून माध्यमातून जगामध्ये पोहोचवण्याचं काम करणाऱ्या रील क्रिएटर्स यांचा सन्मान करण्यात आलाय. कोकणचा आवाज आणि कोकणचे वजन मंत्रिमंडळात वाढत आहे, त्यामुळे कोकणचा विकास आता कोणाला थांबवणे शक्य नाही आहे, असे यावेळी पालकमंत्री nitesh rane यांनी सांगितले.
kokan सन्मान पुरस्कार हा आमच्या कोकणाच्या मातीचा खऱ्या अर्थाने एकंदरीत जगाला प्रदर्शन झालं पाहिजे. महाराष्ट्राला आमच्या kokan मातीची अजून जाण झाली पाहिजे. आमच्या kokan हा निसर्गरम्य असा आमचा kokan आहे आणि आमच्या कोकणाबद्दल अजून जास्तीत जास्त माहिती बाहेर गेली तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून, रोजगाराच्या दृष्टिकोनातून आमच्या कोकणाला फार मोठा फायदा होईल. आज जगभरातले पर्यटक आमच्या कोकणाकडे येत आहेत, पण जेवढे जास्त पर्यटन वाढतील तेवढंच आमचं kokan अजून समृद्ध होईल. आणि ह्याचमुळे आमच्या इकडचे जे स्थानिक क्रिएटर्स आहेत, यूट्यूबर्स आहेत, त्यांना एक हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं हाच या kokan सन्मानचा मुख्य हेतू आहे. पहिल्या वर्षी आम्ही कणकवलीला केलं, ह्या वर्षी देवगडला केलं आणि दरवर्षी आमचा प्रतिसाद वाढत चाललेला आहे. क्रिएटर्स मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कार्यक्रमाला येत आहेत, प्रोत्साहन देत आहेत आणि म्हणून निश्चित पद्धतीने kokan सन्मानचा आमचा जो हेतू आहे तो साध्य होत असताना आम्हाला दिसतो.
कोकणचं वजन वाढतंय असं आपण म्हणालात आपल्या भाषणामध्ये, नेमकं काय म्हणतो?
हे कारण आज कोकणात आज मंत्रिमंडळामध्ये कोकणातले असंख्य लोकप्रतिनिधी आज मंत्री म्हणून तिथे काम करताय. कोकणाचा आवाज आणि कोकणाचं वजन मंत्रिमंडळामध्ये वाढवत आहे आणि म्हणूनच तो उल्लेख मी मुद्दामून केला, जेणेकरून कोकणाचा विकास आता कोणाला थांबवणं शक्य नाही, हेच सांगण्याचा हेतू आहे.
Thank you.